अरे बापरे. सकाळी निघालात किती वाजता तुम्ही?
तुमचा फोन आला ना, त्या टायमाला मी निघालो.
हां हां हां. अरे बापरे. पूर्ण शेवायला लागलं. सकाळी निघालात किती वाजता तुम्ही घरातून?
सकाळी निघालो, तुमचा फोन आला ना, त्या टायमाला मी निघालो.
हां हां हां. होय ना.
हो,
मी तुम्हाला सात सातला सात पाचलाच मी तुम्हाला हे पाठवला होता व्हिडिओ.
मी ते बघितलं ना ना.
होय ना, बघितलं असतं तर माहिती पडलं असतं.
हो. हा ना.
हां, मी पण आलो तेव्हा पाणीच पाणी होतं एकदम, म्हणजे खाली ढोपरावर पाणी होतं याला कुर्ल्याला स्टेशनला. आज सर्वत्र ठिकाणी मित्रांनो पाऊस पडलेला आणि आमच्याकडे आता ही स वेळ आलेली आहे. बसेस वगैरे सर्व कॅन्सल झाल्यात ना गणेश भाऊ? बस कॅन्सल आहे, ट्रेन बंद आहेत है ना, ट्रेन पण बंद आहेत बघा.
हो, बसेस पूर्ण कॅन्सल आहे, ट्रेन बंद आहे.
हे जुईनगरवरून मी पनवेलवरून आहे आणि आमचं तसं बघायला गेलं तर रूटसुद्धा लांबचाच आहे. लांबचं असं काही नाही आहे, पण आता गाड्या इथे पटकन आपल्याला अवेलेबल भेटत नाहीत आहे ना.
हम्म.
आणि तसं पण इथे प्रायव्हेट गाड्या पण भेटायला मुसीबत आहे आणि आता त्या त्याच्यातून आमचं ट्रॅव्हल होतं आहे. आता पब्लिक ट्रान्सपोर्टने जायचं म्हटलं तर सर्व पब्लिक दरवाजे खेचते, कोण काय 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 खेचते हे कळत नाही मित्रांनो, असं झालेलं आहे. आता पब्लिक ट्रान्सपोर्टने जायचं म्हटलं तर सर्व पब्लिक दरवाजे खेचते, कोण काय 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 खेचते हे कळत नाही.